वाघाची आई बनायला काय सुद्धा वाघिणीचीच लागते वाघाची आई बनायला काय सुद्धा वाघिणीचीच लागते म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते मान माझी सदैव झुकते नमस्कार माझे नाव श्रावणी दत्रा अंकुरे वर्ग पाचवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णा स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान

बरोबर गुरुत्व हिस् ती माता साधने कशी माता ही खरंच एकूण असते ती दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षा प्रभावशाली व प्रभावशाली असते ती आपल्या मुलांना घडवण्याची कामगिरी करत असते

शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची फजिती शेतकऱ्यांची फजिती बहा बहा भयंकर होत होती जिजामातांना समाजात समाजाशी ही दैनंदिन अवस्था बघवत नव्हती हो म्हणून जिजामातांना अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता